जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांधावरील झाडे योजना ही योजना शेतकरी बांधवांना आणखी माहीतच नाही. या योजनेअंतर्गत तब्बल तुम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपयापर्यंतचे अनुदान हे देण्यात येते. नेमकं हे अनुदान कोणत्या शेतकऱ्याला देण्यात येतं, कोण शेतकरी याच्यासाठी पात्र पात्र असणार आहे, त्याच्यासाठी कागदपत्र कोणती लागणार आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला हा अर्ज नेमका कुठे करायचा आहे, ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे आणि कोणते कोणते झाडं आपल्या बांधावरती हे लावायचे आहेत, अशी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओमधली जर माहिती जर आवडली तर व्हिडिओला आपल्या नक्की लाईक करा. चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच असाल तर चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला पन्नास हजार रुपयापर्यंतचं अनुदान हे नक्की भेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ए टू झेड सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळझाडे, वृक्ष, फुलपिके, औषधी वनस्पती, मसाला पिके याची जर तुम्ही जर लागवड आपल्या बांधावरती जर केली तर तुम्हाला जवळपास पन्नास हजार रुपयापर्यंतचे हे अनुदान देण्यात येतं. नेमकं आता कोणते लाभार्थी याच्यासाठी पात्र असणार आहेत, तर त्याच्यासाठी आपण सर्वात आधी ते बघूयात कोण याच्यासाठी पात्र असणार आहेत. तर सर्वात आधी अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, भटक्या जमाती असतील, विमुक्त जमाती असतील, दारिद्र्य रेषेखालील इतर कुटुंबे असतील, स्त्री कुटुंब प्रमुख असेल तर त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ देण्यात येतो. दिव्यांग व्यक्ती कुटुंब प्रमुख असले असेल तर या कुटुंबाला योजनेचा लाभ दिला जातो. त्याच्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजने योजनेखालील लाभार्थ्याला या योजनेचा लाभ देण्यात येतो. त्याच्यानंतर अनुसूचित त्याच्यानंतर अनुसूचित जमातीचे व अन्य परंपरागत वन निवासी जर असतील तर त्यांना सुद्धा या या योजनेचा लाभ देण्यात येतो. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी जर तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर लाभार्थ्यासाठी जॉब कार्ड धारक तिथं असला पाहिजे, जॉब कार्ड तुम्हाला अनिवार्य असणार आहे. नंतर सदर योजना राबवण्याकरता तो स्वतः कुटुंबाकरता कार्यक्षम व्यक्ती प्रणालीत मंजूर म्हणून घोषित करणे घोषित करणे आवश्यक असणार आहे. नंतर लागवडीसाठी जे खड्डे खोदणे, त्याच्यानंतर झाडं लावणे, पाणी देणे, औषध फवारणे हे लाभ धारकाला स्वतः करावं लागणार आहे व जॉब कार्ड धारक मंजुरा करून करून घेणे हे तुम्हाला आवश्यक असणार आहे. आता बघूयात याच्यासाठी तुम्हाला क्षेत्र मर्यादा काय आहे. तर क्षेत्र मर्यादा याच्यामध्ये फळझाड किंवा फळपीक व वृक्ष लागवडीसाठी किमान झिरो पॉईंट झिरो हेक्टर तर कमाल जास्ती म्हणजे जास्तीत जास्त दोन हेक्टर प्रति लाभार्थी क्षेत्र मर्यादा असणार आहे. तर इच्छुक लाभधारकाचे नावे जम त्याच्या नावावरती जमीन असणं हे आवश्यक असणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याच्या नावावरती जमीन असणे हे अनिवार्य असणार आहे. जर जमीन आपली कुळामध्ये असेल, सातबाऱ्यावरती कुळ असेल तर त्याचे संमतीपत्र तुम्हाला तिथे घ्यावं लागणार आहे. तर हा अर्ज नेमका कुठे करायचा आहे, तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुम्ही हा अर्ज करू शकता किंवा आपल्या पंचायत समितीमध्ये हा अर्ज करू शकता आणि हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरण्यात येतो. तर काही पंचायत समितीमध्ये हा ऑनलाईन सुद्धा भरण्यात येतो, परंतु आपण जे अर्ज करणार आहे ते आपल्या ग्रामपंचायत मध्ये आपला संपर्क करू शकता. ग्राम जो रोजगार सेवक आहे त्या रोजगार सेवकासाठी तुम्ही तिथे चौकशी करून तुम्ही हा अर्ज करू शकता. नंतर याच्यामध्ये तुम्हाला आणखी अर्जाला जो तुम्ही अर्ज करणार आहे तो अर्ज त्यासाठी मान्यता नेमकं कोण देतं, आता जो अर्ज करणार आहे त्याला अर्जाची मान्यता ही ग्रामपंचायत किंवा ग्रामसभेत देतात. आता ग्रामपंचायतीची मान्यता प्राप्त झाल्यानंतर सदर कामास तांत्रिक व प्रशासकीय मान्यता शेतकऱ्यांनी दिलेल्या पसंतीनुसार ग्रामपंचायत विभाग किंवा कृषी विभाग तसेच कृषी लागवड सामाजिक वनीकरण या योजनेअंतर्गत या मार्फत मान्यता देऊन फळबाग लागवड वृक्ष व वृक्ष लागवड किंवा फुलपूक फल फुल पीक लागवड सुरू करण्यात येते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अंदाजपत्रक तयार करण्यात येतं. आता हे अंदाजपत्रक कोण तयार करतं तर कृषी सहाय्यक किंवा तांत्रिक सहाय्यक किंवा वन क्षेत्रपालक याच्यामध्ये अंदाजपत्रक तयार करतो. आता अंदाज अंदाजपत्रक तांत्रिक याच्यामध्ये मंजूर कोण करतं तर मंजुरी कोण देतं तर मंडळ कृषी अधिकारी किंवा सामाजिक वनीकरण विभागाचे समक्ष अधिकारी. नंतर आता अंदाजपत्रक प्रशासकीय प्रशासकीय मान्यता कोण देतं तर तालुका कृषी अधिकारी किंवा गट विकास अधिकारी या यासाठी मान्यता देतात. तर अर्जाचा नेमका कालावधी काय असणार आहे तर अर्ज आपण वर्षभर करू शकतो, मात्र पंधरा जुलै ते तीस नोव्हेंबर या कालावधीत केलेले अर्ज मंजूर करून त्या त्या वर्षाच्या लेबर बजेटमध्ये समाविष्ट केले जातात आणि ज्या लाभार्थ्याचे नाव वरील लेबर बजेटमध्ये समाविष्ट झाले नसतील तर सदर लाभार्थी योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असेल तर अशा लाभार्थ्यांना या योजनेचा या योजनेचा मिळण्याकरता पूरक लेबर बजेट तयार केलं जातं, पुन्हा बजेट तयार केलं जातं आणि त्याकरिता एक डिसेंबर ते पुढील चौदा जुलैपर्यंत प्राप्त अर्ज त्या त्या महिन्याच्या पंचायत सभा घेतल्या जातात आणि त्या पंचायत सभा घेऊन आपल्या जे ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेमध्ये जी यादी आहे ती यादी तिथे प्रकाशित केली जाते. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर पंधरा जुलै ते तीस नोव्हेंबरच्या या कालावधी तुम्ही शक्यतो अर्ज करा, तुमचा अर्ज तिथे मंजूर केला जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला जे कागदपत्र आहे ते कागदपत्र कोणते कोणते लागणार आहे ते आपण सर्वात आधी बघूयात. तर सात बारा तुम्हाला लागणार आहे, आठवा उतारा लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, नंतर राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकची झेरॉक्स लागणार आहे, जॉब कार्ड कंपल्सरी आहे, दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याचा दाखला लागणार आहे किंवा जातीचा किंवा जातीचा उल्लेख असलेली कोणतेही अधिकृत शासनाचा पुरावा असावा. आता हे जे तुम्हाला वृक्ष लागवड करायचे आहे आपल्या बांधावरती ते रोपे नेमकं कुठून आणायचे तर कलमे जे कलमे रोपे निवड व खरेदी व वाहतूक लाभार्थी हा स्वतः करणार आहे, शासन तुम्हाला देणार नाही, तुम्हाला देणार नाही, तुम्हाला स्वतः ते कलम वगैरे रोप वगैरे आणून तुमच्या बांधावरती हे लावायचे आहेत. तर तुम्ही कृषी विभागाच्या रोपवाटिका लावू शकता किंवा कृषी विद्यापीठाच्या रोपवाटिका कृषी विभागाच्या रोपवाटिका खाजगी शासकीय मान्यता प्राप्त झालेल्या नर्सरीमधून तुम्ही आणू शकता. आता बघूयात या योजनेसाठी तुम्ही कुठल्या प्रकारचे फळपिके, वृक्षपिके, फल फुलपिके लावू शकता. तर आंबा, काजू, चिकू, पेरू, डाळिंब, संत्रा, मोसंबी, काजू, लिंबू, नारळ, सीताफळ, आवळा, चिंच, कवड, जांभूळ, अंजीर, सुपारी, बांबू, साग, त्याच्यानंतर कढीपत्ता, कडुलिंबू, द्राक्ष, चंदन, खाया, नीम, चारोळी, त्यानंतर बाभूळ, अंजीर, खैर, ड्रॅगन फ्रूट, ताड, त्याच्यानंतर सुरू, सरप, त्याच्यानंतर तुती, त्याच्यानंतर ऐन, चिनार, शिरीष, कर करवंद अशा प्रकारची तुम्ही याच्यामध्ये झाडं लावू शकता. त्याच्यानंतर शेवगा लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही हे फळ फळ झाडं लावू शकता. नंतर फुल झाडे कोणची? गुलाब, मोगरा, निशिगंधा, त्याच्यानंतर सोनचाफा हिची तुम्ही बांधावरती लागवड करू शकता. तर औषधी वनस्पती कोणती लावू शकता? अर्जुन, अस असन, अशोक, बेडा, हिरडा, बेल, टेटू, रक्तचंदन, बिब्बा, करंज अशा प्रकारची तुम्ही औषधी वनस्पती तुमच्या बांधावरती लावू शकता. नंतर मसाले पिके कोणते लावू शकता? लवंग, मिरी, दालचिनी, जायफळ अशा प्रकारचे तुम्ही मसाले पिके तुमच्या बांधावरती लावू शकता. आता महत्वाचा टप्पा बघूयात, अनुदान किती व कसे मिळते. आता अनुदान हे तीन वर्षात मिळते तुम्हाला. दुसऱ्या व तिसरे वर्ष बागायती पिकाच्या बाबतीत जे लाभार्थी कमीत कमी नव्वद टक्के व कोरडवाहू पिकाच्या बाबतीत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के झाडे जिवंत ठेवतील अशा शेतकऱ्यांना या योजनेसाठी पात्र करण्यात येतं. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांची जमीन ही बागायती असेल आणि बागायती असली जर तुमची जमीन तर नव्वद टक्के तुम्हाला झाडे जगवणं हे कंपल्सरी आहे आणि कोरडवाहू जर जमीन असेल तर पंच्याहत्तर टक्के झाडे जिवंत ठेवणे तुम्हाला अनिवार्य आहे, त्यावेळेस तुम्हाला तिथे पैसे भेटणार आहे. तर वैयक्तिक लाभार्थ्याच्या सलग शेतावर निशिगंध, मोगरा, गुलाब, सोनचाफा या फुलं पिकासाठी लागवड करण्यासाठी प्रति हेक्टरी तुम्हाला जवळपास दोन लाखापर्यंत हे अनुदान दिले जातं तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लावण्यासाठी. आता बघूयात बांधावरील झाडे तुम्हाला जर लावायची जर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला किती अनुदान भेटतं आणि किती तुम्हाला हेक्टरमध्ये किती बा किती तुम्हाला झाडे लावायचे आहेत. तर बा बांधावरील फळबाग लागवडीस हेक्टरी क्षेत्रावरील एकूण तुम्हाला वीस झाडाची संख्या आहे. वीस झाडं तुम्हाला हेक्टरी तुम्हाला लावायचे आहेत बांधावरती आपल्या, आणि त्याला खालील प्रमाणे तिथे अनुदान दिले जातं. तर आंब्याला जवळपास बत्तीस हजार दोनशे बावन्न रुपये इतकं अनुदान तुम्हाला हेक्टरी दिलं जाते तीन वर्षाकरता. नंतर नारळाची जो नारळ जर तुम्ही जर लावलं तर एकवीस हजार चारशे बेचाळीस रुपये तुम्हाला दिले जातं. नंतर पेरूची लागवड जर केली तर दहा हजार एकशे ब्याऐंशी रुपये. नंतर सीताफळ अनुदान सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये दिले जातं. आणि जांभूळ जर लावलं तर एकोणीस हजार दोनशे वीस रुपयेचं इतकं तुम्हाला अनुदान हे दिलं. तसेच तुम्हाला जे तुम्ही झाडं लावले त्या झाडासाठी खतपाणी करण्यासाठी पंधरा हजार पाचशे रुपये तुम्हाला तिथे दिले जाते. याच्यामध्ये तुम्हाला जवळपास जे बांधावरील तुम्हाला झाडं लावायचे ते मिळून आणि खताचे मिळून जवळपास सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार रुपयापर्यंत तुम्ही या अनुदान तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अशा पद्धतीने या बांधावरील झाडाची योजनेअंतर्गत तुम्ही तुमचा या योजने योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता. आणि ही माहिती कशी वाटली आपल्या आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तर आप आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही जी योजना खूप साऱ्या शेतकरी बांधवांना माहीत नाही, त्याच्यामुळे इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू विसरू नका.